हां, नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक असा व्हिडिओ दाखवत आहो ज्याच्यामध्ये तुम्हाला जे काकाजी समोर बसलेले दिसत आहे, यांचं वय किती आहे म्हटलं?
88.
88 वर्षाचं वय आहे. आणि काय झालं होतं?
पडले ते.
कुठे पडले होते?
ओट्यावर चढता चढता.
ओट्यावर चढता तर पडले होते. आणि मग तुम्ही डॉक्टरकडे नेलं का यांना?
नाही.
तर मग काय तुम्हाला कसं माहीत पडलं काय झालं म्हणून?
ते पडले, ते अकडले होते ना.
पुरे अकडले होते, त्यांना कड फिरता नव्हतं येत.
हां, म्हणजे हात हलवूच नाही देत होते अंगाले, हातच नाही लावू देत होते.
अच्छा, तर यांचा जो आहे टेलबोन नावाचे जो हाड असते ते हाडाला मार लागलं होतं, तर त्याच्यामुळे यांना त्रास झाला होता. सांगा काय म्हणता, कसं वाटलं तुम्ही, कसं काय झालं होतं तुम्हाला?
हे पडल्यामुळे हे जास्त दुखून राहिलं.
हां, अच्छा, दुखून आलं होतं.
हे हा भाग आणि हे कंबर.
हां, कंबर.
हा.
अच्छा, हे कळ नव्हतं फिरतायत.
नाही.
हे पाठ चालवलं जात नाही.
अच्छा अच्छा,
आता कसं तरी येणं जातो.
कंडिशन झाली होती याची?
म्हणजे हालतच नव्हते ते.
बरं,
इकडचे तिकडे जरा हात लावला की रड, म्हणजे दुखत दुखते म्हणत.
दवाखान्यात नेलंच नाही, औषध गोळ्या काहीच दिलं नाही.
नाही नेलंच नाही, काहीच नाही नेलं.
मग तुम्हाला या लेपावर कसा काय एकदम भरोसा बसला?
ते तुम्ही तुमच्या तिथे ऐकलं ना, तुमच्या बाजू ना, की बुवा हे इतके इतके असे पेशंट बरे झाले यायचेच्या ना, म्हणून ते म्हणे की बुवा आपल्याजवळ आहे एक, त्यांच्याकडे जाऊन पाहतो, विचारतो त्याला, होईल तर बरं होईल.
अच्छा, तुमच्या हां, तिकडे आपल्या इकडे हां, अच्छा अच्छा, तुमच्या मुलाची गोष्ट.
मुलाची गोष्ट.
अच्छा, तर मग त्या सुनबाई आहेत,
हो.
हो.
तुम्हाला पुरी परिस्थिती माहीत आहे, होतात का नाही होतात हे काळजीच होती.
हो हो. हो, ते होतं, पण आता बरे झाले ते.
अच्छा, आता पहिल्या तर कंडिशन आताची काय फरक आहे?
म्हणजे आता ते चालायला लागले ना.
चालायला लागले, जाग्यावर पडले होते बिलकुल.
हो, उठून उठून बसले ते, बसत नव्हते.
अच्छा, हा, उठून बसणं मुश्किलच झालं त्याला.
आता चालाय हो, उठून बसत नव्हते ते.
तर पहा मित्रांनो, 88 वयाच्या वर्षामध्ये सुद्धा किती लेप लावले आपण त्याला? मी किती लावले?
सहा तुम्ही दोन लावले, मी चार लावले.
हा, आणि बाकी तुम्ही तुम्हाला मटेरियल दिलं, तुम्ही घरी लावलं.
हां,
तर काय सांगू शकता या लेपाबद्दल तुम्ही आता? कसं वाटलं तुम्हाला हे ट्रीटमेंट?
एकदम चांगलं वाटलं.
काही ऑपरेशन नाही, कापकूप नाही, काही लेप लावले
काहीच नाही, काहीच नाही. लेप लावले आणि ते औषध हे खायला दिले त्या गोळ्या.
आणि किती दिवसानंतर चालायला लागले?
हे आता 3 हप्ते झाल्यानंतर.
लावल्यानंतर ते आठ एक दिवसानंतर झालं, 8-10 दिवसानंतर झालं ते बरं ते 10 दिवसानंतर.
8 दिवसांनी ते चालायला लागले. अच्छा अच्छा, काय त्रास होत होता पहिले तुम्हाला?
हां.
उठता नव्हतं येत ना तुम्हाला पहिले?
उठता येत नव्हतं ना?
नाही,
आता चालायला लागले मी.
आता आता चालायला लागले, चालायला लागले.
आता चालू लागलं.
अच्छा, कसं वाटलं तुम्हाला? कसं वाटलं? बरं वाटलं?
पण हे
तुम्ही काय सांगू शकता लोकांना संदेश मावशी या लेपाबद्दल?
हां
काय सांगू शकता लोकायले? लोक तुम्हाला पाहू राहिले, काय सांगू शकता, कसं वाटलं हे?
हां, हा लेप एकदम चांगला आहे.
हां,
यांच्या याने आम्ही कुठे दवाखान्यात गेलो नाही, काहीच नाही, कोणाचं औषध घेतलं नाही.
फक्त
तुमच्या लेपानेच आमचं चांगलं झालं.
ओके झाले, बिलकुल
म्हणजे आता चालायला लागले चांगले ते.
चांगले चालायला लागले.
आंघोळ करतात, हातानं सगळं करतात.
Okay okay okay.
पण थकवा जास्ती आहे.
निवळ असं म्हणजे खाली बसताना येत पूर्ण, बाकी सगळं चांगलं झालं.
ताकदसाठी.
दोन बिस्किटसुद्धा खाऊ शकत?
खाऊ शकत नव्हते, म्हणजे त्यांचं रक्तच कमी होऊन जाते.
अच्छा, पण कमरीमध्ये ते तर वेगळा भाग आहे म्हणा, पण कमरीमध्ये एकदम जमून गेलं.
हो.
नाही, ते आमच्याजवळ
तर आम्ही तो डबा देतो ना.
ताकदसाठी.
दोन बिस्किटसुद्धा खाऊ शकत?
खाऊ शकत नव्हते, म्हणजे त्यांचं रक्तच कमी होऊन जाते.
अच्छा, पण कमरीमध्ये ते तर वेगळा भाग आहे म्हणा, पण कमरीमध्ये एकदम जमून गेलं.
हो.
नाही, ते आमच्याजवळ
तर आम्ही तो डबा देतो ना.